मंडळी, विषय असा आहे की सध्या केरळमधल्या बस कंडक्टर आणि पुरुष प्रवाशांचे काही फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहेत. या व्हिडिओमध्ये काही लोक चक्क अंगावर कार्डबोर्डचे बॉक्स घालून बसमध्ये तिकीट काढताना किंवा प्रवास करताना दिसत आहेत. पहिल्यांदा बघताना हे आपल्याला एखाद्या प्रँक व्हिडिओसारखं किंवा चेष्टेचा विषय वाटू शकतो. पण मित्रांनो, या कार्डबोर्ड बॉक्सच्या मागे एक अशी एक भयानक शोकांतिका लपलेली आहे जी ऐकल्यावर तुमच्या पायाखालची जमीन सरकल्याशिवाय राहणार नाही. हे आंदोलन किंवा हा निषेध नाहीये, तर ही एका समाजाची भीती आहे. एका 41 वर्षाच्या माणसाने घेतलेल्या टोकाच्या निर्णयाची ही प्रतिक्रिया आहे. सोशल मीडिया हे दुधारी तलवारीसारखं असतं, हे आपण अनेकदा ऐकलंय. पण या तलवारीने जेव्हा एखाद्याचं मुंडकं छाटलं जातं तेव्हा होणारा रक्तपात हा प्रत्यक्षात दिसत नसला तरी तो त्या माणसाचं आणि त्या कुटुंबाचं आयुष्य कायमचं उद्ध्वस्त करून जातो. केरळमध्ये असंच काहीतरी घडलंय. एका सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर तरुणीने बस प्रवासातला एक व्हिडिओ पोस्ट केला. त्यात तिने एका सहप्रवाशावर गंभीर आरोप केले. हा व्हिडिओ आगीसारखा पसरला. त्यातून जी काही बदनामी झाली, जे काही ट्रोलिंग झालं, त्याचा शेवट त्या सहप्रवाशाच्या म्हणजेच Deepak नावाच्या व्यक्तीच्या आत्महत्येने झाला. आजचा आपला विषय फक्त दीपकच्या आत्महत्येपुरता मर्यादित नाहीये, तर हा विषय आहे त्या इन्स्टंट जस्टिसचा किंवा ज्याला आपण सोशल मीडिया ट्रायल म्हणतो, जिथे पुरावे बघितले जात नाहीत, जिथे दोन्ही बाजू ऐकून घेतल्या जात नाहीत, फक्त एक व्हिडिओ पडतो आणि लाखो लोक न्यायाधीश बनून निकाल देऊन मोकळे होतात. आज आपण या प्रकरणाची सखोल माहिती घेणार आहोत. नेमकं बसमध्ये काय घडलं होतं, दीपकची बाजू काय होती, त्या इन्फ्लुएन्सर तरुणीचा उद्देश काय होता आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गर्दीच्या बसमध्ये लागलेला धक्का हा खरोखर विनयभंग असतो का? या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण शोधणार आहोत, कारण उद्या कदाचित त्या बसमध्ये किंवा ट्रेनमध्ये तुम्ही किंवा आम्ही असू शकतो. त्यामुळे हा विषय समजून घेणं आजच्या काळात प्रत्येक सर्वसामान्य माणसासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. गोष्टीच्या मुळाशी जाऊया. घटना आहे केरळमधल्या एका खासगी बस प्रवासाची. Deepak यू नावाचा 41 वर्षांचा तरुण, जो एक गारमेंट फॅक्टरीत कामाला होता, तो 16 जानेवारीला कामानिमित्त कन्नूरला गेला होता. तिथून परतताना पयानूर रेल्वे स्थानकातून अरिकोडला जाणाऱ्या बसमध्ये चढला. आता आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की भारतामध्ये ST असो किंवा खाजगी बस, गर्दी ही पाचवीला पुजलेली असते. बस खचाखच भरलेली होती. त्या बसमध्ये Sgimjita Mustafa नावाची एक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर तरुणी प्रवास करत होती. प्रवास सुरू असताना गर्दीचा फायदा घेऊन आपल्याला नको त्या ठिकाणी स्पर्श केला जातोय असं या तरुणीला वाटलं. आता इथेच खरी मेक आहे. तिने या गोष्टीचा जाब त्या माणसाला जागीच विचारण्याऐवजी किंवा कंडक्टरकडे तक्रार करण्याऐवजी आपला मोबाईल काढला आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग सुरू केलं. तिने जवळपास 18 ते 29 सेकंदाचा हा व्हिडिओ रेकॉर्ड केला. या व्हिडिओमध्ये दीपकचा कोपरा त्या तरुणीच्या शरीराला स्पर्श करत होता. तिने हा व्हिडिओ सोशल मीडियावर अपलोड केला आणि सोबत कॅप्शन टाकून दीपकवर गंभीर आरोप केले.
तिने दावा केला की हा माणूस जाणीवपूर्वक आणि अश्लील हेतूने तिला स्पर्श करत होता. हा व्हिडिओ इंटरनेटवर पडताच सोशल मीडियाच्या अल्गोरिदमने आपलं काम सुरू केलं. काही तासातच हा व्हिडिओ व्हायरल झाला. हजारो लोकांनी तो पाहिला. दीपकचा चेहरा स्पष्ट दिसत होता. लोकांनी कमेंट्समध्ये दीपकवर अक्षरशः तुटून पडायला सुरुवात केली. त्याला शिवीगाळ करण्यात आली, त्याला नराधम ठरवण्यात आलं, त्याच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्यात आले. एकीकडे त्या इन्फ्लुएन्सर तरुणीला धाडसी म्हणून दाद मिळत होती, तर दुसरीकडे दीपकची, जो एक सामान्य कामगार होता, त्याची सोशल मीडियावर धिंड काढली जात होती. पण मित्रांनो, या नाण्याला दुसरी बाजूही होती. दीपकच्या कुटुंबियांनी आणि खुद्द दीपकने हे आरोप पूर्णपणे फेटाळले होते. बसमध्ये प्रचंड गर्दी होती. अशा गर्दीत उभा असताना बसच्या धक्क्याने किंवा जागेच्या अभावामुळे कोपर लागणं ही एक अत्यंत स्वाभाविक गोष्ट असू शकते, असं दीपकचं म्हणणं होतं. त्याचा स्पर्श हा अपघाताने झाला होता. पण सोशल मीडियाच्या कोर्टात आरोपीला त्याची बाजू मांडायची संधीच मिळत नाही. तिथे एकदा का शिक्का बसला की तो पुसला जात नाही. दीपकला हे सहन झालं नाही. एक माणूस जो आपल्या रोजच्या कामासाठी घराबाहेर पडतो, तो संध्याकाळी घरी परततो तेव्हा त्याला कळतं की तो संपूर्ण राज्यात बदनाम झालाय. Deepak हा एक अत्यंत साधा माणूस होता. तो त्याच्या आईवडिलांसोबत पुशियारा इथं राहत होता. आजवर त्याच्यावर असा कोणताही ठपका नव्हता, पण त्या एका व्हिडिओने त्याच्या इज्जतीचे धिंडवडे काढले होते. दीपकच्या वडिलांनी सांगितलं की व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर Deepak पूर्णपणे खचून गेला होता. त्याला इतका मोठा मानसिक धक्का बसला होता की त्याने 2 दिवस अन्नाचा कणही घेतला नाही. तो कोणाशीच बोलत नव्हता. त्याने स्वतःला खोलीत बंद करून घेतलं होतं. त्याला भीती होती की आता तो या समाजाला तोंड कसं देणार, आपले नातेवाईक, मित्रमंडळी आपल्याबद्दल काय विचार करतील, या विचाराने त्याला ग्रासलं होतं. आणि शेवटी ती दुर्दैवी सकाळ उजाडली. रविवारी सकाळी 7 वाजता त्याचे आई-वडील त्याला उठवायला गेले, पण दरवाजा उघडला नाही. खूप हाका मारल्या, पण आतून काहीच प्रतिसाद आला नाही. शेवटी घाबरलेल्या पालकांनी शेजाऱ्यांची मदत घेतली आणि दरवाजा तोडला. आत जे दृश्य होतं ते काळीज पिळवटून टाकणारं होतं. दीपकने गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली होती. एका 18 सेकंदाच्या व्हिडिओने 41 वर्षांचं एक आयुष्य संपवलं होतं. दीपकच्या कुटुंबाने हंबरडा फोडला. त्यांनी पोलिसांना सांगितलं की आमच्या मुलाला या इन्फ्लुएन्सरने आत्महत्येसाठी प्रवृत्त केलं आहे. तिने केवळ व्ह्यूज मिळवण्यासाठी आणि प्रसिद्धीसाठी खोटे आरोप केले. जर खरोखरच तिला त्रास होत होता तर तिने तिथेच आरडाओरडा का केला नाही? तिने पोलिसात तक्रार का नाही दिली? तिने व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर टाकण्याची काय गरज होती? आणि इथेच लोकांचा संताप अनावर झाला. पहिला विचार प्रवाह असा आहे की महिलांनी गप्प का बसावं? जर त्यांना त्रास होतोय तर त्यांनी आवाज उठवायलाच पाहिजे. हे अगदी बरोबर आहे. महिलांची सुरक्षा हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. गर्दीचा फायदा घेणारे नराधम असतात, ते कोणीही नाकारू शकत नाही आणि अशा लोकांना अद्दल घडलीच पाहिजे. पण प्रश्न पद्धतीचा आहे. जर खरंच गैरवर्तन घडलं असेल तर त्याचा कायदेशीर मार्ग आहे.
पण इथे काय झालं? इथे त्या महिलेने स्वतःच पोलीस, स्वतःच वकील आणि स्वतःच न्यायाधीश बनून शिक्षा सुनावली. दुसरा विचार प्रवाह जो आता समोर येतोय तो म्हणजे पुरुषांनाही इज्जत असते. गर्दीच्या बसमध्ये कोणाचा तरी धक्का लागला म्हणून लगेच त्याला मॉलेस्टर किंवा विनयभंग करणारा ठरवणं कितपत योग्य आहे? भारतासारख्या देशात जिथे बसमध्ये पाय ठेवायलाही जागा नसते, तिथे शरीर एकमेकांना स्पर्श करणं हे अपरिहार्य असतं. अशा वेळी गुड टच आणि बॅड टच किंवा अपघाती स्पर्श आणि हेतूने केलेला स्पर्श यातला फरक ओळखणं गरजेचं असतं. दीपकच्या प्रकरणात हा स्पर्श अपघाती असण्याची दाट शक्यता होती, असं पोलीस तपासात आणि प्रत्यक्षदर्शींच्या बोलण्यातून समोर येत आहे. या घटनेमुळे आता केरळमध्ये एक वेगळंच वारं वाहू लागलंय. दीपकच्या मृत्यूनंतर लोकांचा संताप त्या इन्फ्लुएन्सर तरुणीकडे, जिचं नाव Sgimjita Mustafa आहे, तिच्यावर वळला आहे. पोलिसांनी तिच्यावर गुन्हा दाखल केला आहे. काहींचा तर असाही दावा आहे की तिने सगळं फक्त फॉलोअर्स वाढवण्यासाठी आणि त्यातून आर्थिक फायदा मिळवण्यासाठी केलं होतं. जर हे खरंच असेल तर हा अत्यंत नीच प्रकार आहे. एखाद्याच्या जीवापेक्षा सोशल मीडियाचे लाईक्स महत्त्वाचे झाले आहेत का? या घटनेने पुरुषांमध्ये एक धडकी भरवली आहे. म्हणूनच आपण सुरुवातीला ज्या कार्डबोर्ड बॉक्सचा उल्लेख केला तोच प्रकार घडतोय. पुरुष प्रवासी आणि कंडक्टर आता स्वतःच्या सुरक्षेसाठी आणि अशा खोट्या आरोपांपासून वाचण्यासाठी एक प्रतिकात्मक आंदोलन करत आहेत. तो कार्डबोर्ड बॉक्स म्हणजे फक्त पुट्टा नाही, तर ती एक ढाल आहे. ती ढाल आहे एका अशा समाजापासून जो पुरावा न बघता आरोपी ठरवतो. तर मित्रांनो, या संपूर्ण प्रकरणाचा सारांश काय आहे? एकीकडे एक महिलेने आवाज उठवला, पण दुसरीकडे एका निर्दोष माणसाचा बळी गेला. Keral मानवाधिकार आयोगाने आता या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे. स्वतंत्र तपास सुरू केला आहे. दीपकच्या कुटुंबाला न्याय मिळेलही, तिला शिक्षाही होईल, पण Deepak परत येईल का? त्याचे वृद्ध आईवडील ज्यांनी आपला आधार गमावला आहे त्यांचं दुःख कमी होईल का? हा व्हिडिओ संपवताना मला तुम्हाला काही गोष्टी विचार करायला लावायच्या आहेत. आपण आज अशा काळात जगत आहोत जिथे हातातल्या मोबाईलने कोणालाही हिरो आणि कोणालाही झिरो बनवता येतं. पण या ताकदीचा वापर करताना आपण भान ठेवतोय का? जेव्हा तुमच्या समोर असा एखादा व्हिडिओ येतो तेव्हा तुम्ही तो फॉरवर्ड करण्याआधी किंवा त्या व्यक्तीला शिव्या देण्याआधी दोन क्षण थांबून विचार करता का की हे खरं असेल का? याची दुसरी बाजू काय असेल? दीपकचा बळी हा फक्त एका व्यक्तीचा बळी नाहीये, तर तो आपल्या उतावीळपणाचा बळी आहे. तो आपल्या जजमेंटल असण्याचा बळी आहे. तंत्रज्ञान हे माणसाच्या सोयीसाठी आहे, माणसाला संपवण्यासाठी नाही. जर आपण आत्ताच सावध नाही झालो तर उद्या सोशल मीडिया हेच एक असं रणांगण बनेल जिथे दररोज कोणाचा तरी चरित्रहनन होईल आणि कोणाचे तरी प्राण जातील. यावर तुमचं मत काय आहे? गर्दीच्या ठिकाणी अनावधानाने लागलेला धक्का हा गुन्हा ठरवला जावा का? आणि सोशल मीडियावर अशा प्रकारे इन्स्टंट न्यायनिवाडा करणाऱ्यांवर कडक कायदा असायला हवा का? तुमची उत्तरं कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा.